नमस्कार, हे बघा उरलेल्या वड्यासाठी केलेलं सारण. वड्या म्हणजे वडे, वडे मुगाच्या डाळीचे वडे. त्याच्यात पा पाच डाळी मिक्स आहे. असा चिला किंवा अशी पोळी पराठा काही म्हणू शकता तुम्ही आणि लोणच्यासोबत खाऊ शकता. तर असं तव्यावर तेल टाकलं आणि हे असं फैलून घ्यायचं. पातळ जाड तुमच्या आवडीनुसार. आणि अगदी पाच मिनिटातच तयार होते हा चिला, पापड किंवा पापड नाही काही तुम्ही म्हणू शकता. आणि पराठा थोडं जाडसरच पीठ आहे हे. तेल टाकून घ्यायचं वरून. पावर मोठा करायचा गॅसचा. बॅक साईड हा असा भाजला जातो, हा जळलेला नाही आहे. छान लागते, ट्राय करा. आणि याच्यात डाळा डाळ आहे पाच प्रकारच्या, म्हणजे उडीद, मूग, बरबट्टी, मसूर आणि चणा डाळ. तुम्ही मटकी, हरभरा अख्खा टाकू शकता. तर बाय बाय.